नमस्कार, मी वैभव, आपलं पुन्हा एकदा सर्वांचं प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपल्यासोबत माय मंच एन जी ओचे संस्थापिका आणि अ, त्यांनी एक क्रा- कार्यक्रम आयोजित केला आहे महिलांसाठी. त्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत अ, शुभांगी आयरे मॅडम. त्याच्यावर मॅडम काय सांगाल, काय संदर्भात कार्यक्रम असणार आहे हा?
अ, हा जो कार्यक्रम आहे हा पंडित आप्पासाहेब मोरे अ, ही बहुउद्देशीय संस्था जी की एन जी ओ म्हणून कार्यरत आहे, तर त्या एन जी ओमार्फत माय मंच अ, हा जो काही व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ स्त्रियांसाठी मुक्त व्यासपीठ आहे, जिथे की स्त्रियांच्या ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही समाजामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या स्त्रिया असतील, तर या सगळ्या स्त्रियांचा सन्मान करावा या हेतूनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम चोवीस तारखेला येत्या रविवारी असणार आहे. तर आमच्या मायमंचच्या पूर्ण टीम कडून आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमाला उपस्थित असणं आवश्यक आहे. अ, एवढंच मी सांगेन.
अ, मायमंच हे एक मुक्त व्यासपीठ आहे, खुलं व्यासपीठ आहे महिलांसाठी. आणि हा कार्यक्रम जो आपण आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये आपण अ, महाराष्ट्रातील ब म्हणजे बऱ्याच महिला घेतलेल्या आहेत. प्रमुख पाहुणे अध्यक्ष म्हणून आपल्याला के डी भालेराव इंटरनॅशनल स्कूलच्या ज्या तनया भालेराव आहेत प्रिन्सिपल, ते आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक योगिता गडकरी या कॅम्प पोलीस स्टेशनच्या, ते आपल्याला लाभलेले आहेत प्रमुख पाहुणे म्हणून. आणि उद्घाटक म्हणून आपण अ, जी सिने अभिनेत्री, नाट्य अभिनेत्री आहे कोमल मोरे म्हणून, अ, बाळूमामाच्या नावानं चांगलं ही तिची चांगली सिरियल गाजत आहे, त्या पण आपला उद्घाटक म्हणून आहेत. त्यानंतर आपण अ, रुची टिबडेवाले या प्रमुख अतिथी आहेत. अ, त्यानंतर अ, सुरेखा पाटील या नाशिकच्या स्किन स्पेशालिस्ट आहेत, त्या पण आपल्या प्रमुख पाहुणे आहेत. आणि एस एन डी ज्वेलर्सच्या त्या अ, दुसाने मॅडम, दीपाली दुसाने ह्या पण आपल्या प्रमुख पाहुणे आहेत. अशा ह्या आपल्या कार्यक्रमाच्या सगळ्या प्रमुख पावल्या पाहुणे आहेत. आणि आपण व्याख्यानासाठी आपण डॉक्टर आशालता देवळीकर ह्या पण आपण बोलवलेल्या आहेत. अशा या सर्व महिलांच्या अ, सहभागाने हा कार्यक्रम आपण मायमंचच्या व्यासपीठावर आपण करत आहोत.
अ, किती साधारण किती पुरस्कार देणार आहात आपण?
आपण या बारा महिलांसाठी पुरस्कार देणार आहोत. याच्यामध्ये आहेत एक अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आजी आहेत, त्यांचं पुस्तकांचं हॉटेल आहे नाशिकला, अ, भीमाबाई जोंधळे म्हणून, त्यांना पण आपण पुरस्कार देणार आहोत.
हो आहेत हो.
त्याच्यानंतर एक डॉक्टर स्त्रीरोगतज्ञ मृणाल कुलकर्णी आहे सिव्हिलला, अ, परिचारिका आहेत त्या. डॉक्टर विद्या सुर्वे या साहित्यिका आहेत नाशिकच्या. अ, शीतल पाटील ह्या अ, ग्रामीण भागामध्ये डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर अश्विनी बच्छाव या शिक्षिका आहेत. अ, माया जगताप ह्या वकील असून त्या M P C through legal adviser आहेत. त्याच्यानंतर अपेक्षा पाटील या महिला आयोगासाठी काम करतात आणि शाहीन अनवर खान पठाण या अधीक्षका आहेत. जळगावच्या निर्मला चौधरी म्हणून आहेत, त्या आपल्या महाराष्ट्रामधून आता पहिली लिलाव बोलणारी, पुरुषांच्या बरोबरीने लिलाव बोलणारी पहिली स्त्री आहे निर्मला चौधरी म्हणून, त्या पण येणार आहेत. आणि तृतीयपंथीयांमधनं पण आपण त्यांना वाव दिलेला आहे. तर महामंडलेश्वर शिवलक्ष्मी ह्या पण आपल्याकडे येणार आहेत. अशा सगळ्या महिला आपण बोलवलेल्या आहेत.
नक्की या महिला फक्त आपल्या मालेगावातल्याच आहेत की पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या आहेत?
नाही, आपण महाराष्ट्र लेवलचा पुरस्कार आहे आहे हा आणि महाराष्ट्रातनंच आपण हा या महिला बोलवलेल्या आहेत आणि महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे.
माय मंच एन जी ओचे एडिटर आहेत आपल्यासोबत कुणाल जाधव. अ, तर कार्यक्रमाचे ठिकाण सांगा आणि थोडक्यात माहिती.
अ, हा कार्यक्रम अ, रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चो चोवीसला हॉटेल मराठा दरबार येथे होत आहे आणि सकाळी साडेदहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमाचे प्रमुख अ, आ- आहे अभिनेत्री अ, कोमल मोरे ही उपस्थित राहणार आहेत. तर या मा प्रबंधभूमीच्या माध्यमातून मी सर्व महिलांना सांगू इच्छितो की या कार्यक्रमाला सर्वात सर्वात जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढीच माझी अ, विनंती आहे महिलांना.
मालेगाव तालुक्यातील
मालेगाव तालुक्यातील सर्व महिलांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. धन्यवाद.
सकाळी अकरा वाजता आपण समाजात जे काही कर्तृत्ववान महिला उल्लेखनीय काम करत असतात, आपण त्या अशा अकरा महिला बारा महिलांचा सत्कार करत आहोत. त्या संदर्भात आपल्याला माहिती व्हावी आणि मायमंच हा जो यूट्यूब चॅनल आहे या माध्यमाने आपण काय काम करत असतो, आतापर्यंत काय काय काम केले आणि भविष्यात आपण काय काय करण्याचे योजिले, या संदर्भात आपल्या विजयाताई आयरे, अर्थातच आजी नावाने प्रसिद्ध असणाऱ्या विजयाताई आपल्याला त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतील. बोल ना, बोल ना,
आजच्या प्रत पत्रकार परिषदेत सगळ्या पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करते.
कार्यक्रमात बोल ना, बोल ना.
मायमंच हे एक
हो.
आप्पासाहेब पंडितराव मोरे बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था ही आमची एन जी ओ आहे. या एन जी ओ अंतर्गत मायमंच हे खुलं महिलांसाठी व्यासपीठ आहे. या व्यासपीठाच्या अंतर्गत आपण या माध्यमातून प्रतिकूल परिस्थितीशी म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया ह्या पुढेच आहेत, परंतु तरीही त्यांचे स्वप्न आणि त्यांचे संकल्प, त्याच्यानंतर त्यांचे विकास, प्रगती, आत्मविश्वासाच्या बळावर त्यांचं सक्षमीकरण होणं अतिशय गरजेचं आहे आणि ते होत आहे. ते आम्ही या मायमंच या व्यासपीठातून आम्ही करीत आहोत. आता आजपर्यंत आम्ही बऱ्याचशा महिलांचे जे त्यांच्यामधल्या जे क्रिएटिव्हिटी आहेत त्यांना आम्ही वाव दिलेला आहे. त्यांचा आम्ही मायमंच या यूट्यूब चॅनलद्वारे आम्ही लोकांपर्यंत, महिलांपर्यंत हे सगळं पोहोचवत आहोत आणि या दृष्टिकोनातनं इतर महिलांना पण ते इम्प्रूव्ह होतात त्या महिलाही आणि त्या चांगल्या सक्षम सक्षमीकरण होण्याच्या मार्गावर त्यांची वाटचाल सुरू आहे. या निमित्त आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही महाराष्ट्राचा विचार केला आणि महाराष्ट्रामध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांचे जे कर्तृत्व आहे, जे कार्यक्षमता आहे आणि इतर महिलांनाही त्यांचं आदर्श घेता यावा यासाठी आम्ही चोवीस मार्च दोन हजार चोवीसला हॉटेल मराठा दरबार येथे आम्ही एक महाराष्ट्र गौरव पुरस्कार आम्ही माय मंच या खुल्या व्यासपीठाद्वारे आम्ही आता आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्ही एक सिने अभिनेत्री कोमल मोरे यांना पण आम्ही बोलवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भीमाबाई जोंधळे यांचं पुस्तकांचं, या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या आजी आहेत पण त्यांचं एक पुस्तकाचं हॉटेल आहे, त्याही येणार आहेत. निर्मला चौधरी महाराष्ट्रातील पहिलीच महिला आहे पण ती लिलाव बोली पुकारते, जळगावची ती एक महिला आहे. त्याच्यानंतर तृतीय पंथीयांना आम्ही याच्यात वाव दिलेला आहे. त्या महामंडलेश्वर शिवालक्ष्मी संजय झालटे यांनी एका मुलाशी विवाह केलेला आहे आणि त्या किन्नर आखाड्याच्या मुख्य आहेत. त्याच्यानंतर विद्या डॉक्टर सोनवणे या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, सटाण्याच्या आहेत. मुला मृणाल कुलकर्णी या अधिपरिचारिका आहेत, नाशिक सिव्हिलला आहेत. डॉक्टर विद्या सुर्वे या बाल साहित्यिका आहेत आणि एक प्रोफेसर म्हणून आहेत. डॉक्टर शीतल पाटील या लखमापूरच्या आहेत, अठरा वर्षापासून त्या ग्रामीण भागामध्ये सर्व्हिस देत आहेत. अश्विनी बच्छाव या आदर्श विद्यार्थी निर्माण करणाऱ्या शाळेमध्ये आदर्श शिक्षिका आहेत. त्यानंतर ॲडव्होकेट माया जगताप या सरकारी वकील आहेत, आताच त्या जजच्या प्री पास झालेल्या आहेत आणि एम पी सी थ्रू त्या लॉ कॉलेजमध्ये एक नंबर आलेले आहेत. हर्षा सोननाणिया विशेष मुलांची शाळा, गतिमंद, मतिमंद, बधीर अशा मुलांसाठी विशेष मुलांच्या त्या बाल समुपदेशका आहेत, त्या नाशिकच्या आहेत. अपेक्षा पाटील या मालेगावच्या आहेत. आपण एक मालेगावची महिला घेतलेली आहे, तिचं नाव अपेक्षा पाटील आहे. परंतु ज्या अनेक पूर्व भाग आणि पश्चिम भाग मालेगावचा जो आहे त्या भागामधल्या ज्या स्त्रिया आहेत त्या त्यांचे जे घटस्फोट असतील किंवा काही ते काही महिला आयोगामधल्या त्यांच्या केसेस असतील याला न्याय देण्याचं काम ही अपेक्षा पाटील करत असते. त्यानंतर शाहीर अनमन खान पठाण या मालेगाव सिव्हिलला आस्थापना विभागाला हेड क्लर्क आहेत, त्या पण या अशा बारा जणींच्या बारा जणींचा आम्ही चोवीस तारखेला पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे आणि यांचा आम्ही पुरस्कार देऊन मायमंच या खुल्या व्यासपीठाद्वारे आम्ही सन्मान करीत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.